मला जे वाटतं ते मी बोलेल किंवा जे माझे अनुभव आहेत ते सांगेल. काही काही गोष्टी मी बोलताना कदाचित असं वाटू शकतं की ह्या थोड्या लाईन सोडून आहेत किंवा म्हणजे जनरली डिप्लोमॅटिकली करेक्ट नसतील, पण तेवढं कृपया बिअर करा. मी कुठल्याच फोरमवर जात नाही किंवा कधीच कुठे काही बोलत नाही. पॉलिटिकल ऑर्गनायझेशनची तर माझा मुळीच संबंध नाही. स्वराज पक्षाकडं सुद्धा मी एक सामाजिक संघटना म्हणूनच बघतोय, पॉलिटिकल ऑर्गनायझेशन म्हणून मी बघत नाही. यालाही जेव्हा मला फोन आला तेव्हा मी पहिल्यांदा माझा मूड नाहीचाच होता, परंतु मी स्वतः जगात जो सर्वात चांगला माणूस किंवा सर्वात मोठा माणूस आहे ते म्हणजे छत्रपती शिवाजी राजा आहेत अशा मताचा माणूस आहे. मी त्यांच्याबद्दल फार वाचलेलं आहे, लोकांनी लिहिलेलं वाचलेलं आहे किंवा इकडून तिकडून गोळा करून वाचलेलं असं नाही. मी ओरिजिनल बखरी वाचलेले आहेत, पोर्तुगीजांचे डॉक्युमेंट्स वाचलेले आहेत, इंग्रजाचे डॉक्युमेंट्स वाचलेले आहेत, औरंगजेबाच्या दरबारातील गोष्टी वाचलेल्या आहेत किंवा ज्यांनी प्रत्यक्ष शिवाजी महाराजांना बघितलं आहे अशा काही लोकांची पुस्तकं आहेत. जसं की तुम्हालाही माहीत असेल की औरंगाबादचं तारीख दिलकुशा नावाचं एक पुस्तक आहे. एका अर्दली असणाऱ्या म्हणजे एका नौकर असणाऱ्या पोरानं लिहिलेलं आहे. माझी विनंती की आपण वाचावे अशी पुस्तकं, की हा किती मोठा व्यक्ती होता आहे आणि हे म्हणजे फार मोठ्या लोकांचे चरित्र वाचलेले आहे, पण महाराजांच्या जवळपास कोणी जात नाही. एवढ्या मोठ्या माणसांचे जे लाईनेज आहे, जे वंशज आहे, ते छत्रपती संभाजी राजेंचा निरोप आहे म्हणल्यावर मला नकार देणं अशक्य. बोलून काही फार होईल अशा मताचा मी नाही आहे. आपल्याकडे बोलणारे इतके वाढलेले आहेत, करणारे जवळपास नाहीच आहेत. त्यामुळे कोणी कुणाचं ऐकायच्या मनस्थितीत आहे असंही मला काही वाटत नाही. तुम्ही ऐका, तुम्हाला योग्य वाटलं तर विचार करा, पण माझा बोलणे आणि ते समजून घेऊन त्याच्यावर लोक काहीतरी ॲक्शन्स घेतील याच्यावरचा माझा विश्वास फारसा राहिलेला नाही आहे. त्यामुळे मी आधी क्लिअर करतो की एक पॉलिटिकल ऑर्गनायझेशन म्हणून मी इथं आलेलो नाही आहे. हे फक्त छत्रपती शिवाजी महाराजांवरचं असणारं प्रेम आणि संभाजी महाराजांना मी देऊ न शकणारा नकार हे मुख्य कारण. मी तयारी यामुळे केली नाही की तयारी केलं तर काहीतरी ठोकताळे देऊन आपण बोलायला सुरुवात करतो आणि कदाचित काही प्रश्न आले तर आपण त्याचे उत्तर द्यायला फारसे डिप्लोमॅटिकली वागायला सुरुवात करतो. विषय आहे की शेतीच्या प्रश्नाकडे बघताना राज्यकर्त्यांचा आणि प्रशासनाचा दृष्टिकोन कसा असावा. मी ॲट the outset हे क्लिअर करतो की IASमध्ये काम करत असताना मला शेती बऱ्यापैकी कळती असा बऱ्याच जणांचा समज होता. मला हे असं वाटायचं की मला थोडी बहुत कळती, मला फार कळती असं माझं मत नव्हतं. पण आपल्या देशात दुर्दैव असं आहे की ज्या प्रश्नावर ज्या लोकांचं एक्सपर्टाईज नाही ते लोक त्या प्रश्नावर सल्ले देतात आणि बोलतात. शेतीच्या प्रश्नावर पुस्तकं वाचून, अभ्यास करून किंवा स्टॅटिस्टिक्स घेऊन चर्चा करणे याचा रिझल्ट एवढाच येतो की काही लोकांना PhD मिळतात, काही लोकांना प्रसिद्धी मिळते, काही लोकांचे पेपर्स पब्लिश होतात आणि काही लोकांचं नाव होतं, काही लोकांना कदाचित पद्मविभूषण वगैरे पण मिळू शकते. माझ्याकडे जेव्हा शेतकऱ्याच्या प्रश्नावर लोक बोलायला येतात, म्हणजे यायचे, आता कमी येतात, तेव्हा मी त्यांना म्हणायचो तुमचा हात दाखवा. हात एकदम गुबगुबीत मऊ, हाताला एक घट्टा नाही. आणि मग आम्ही शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलत राहणार. आमचं भांडवल काय, तर आमचं इंटेलेक्च्युअल ॲसेट हा आमचं भांडवल आहे, कारण आम्ही शिकलेलो आहोत, आम्ही भूमिका मांडू शकतो, भूमिका चूक असली तरी डिफेंड करू शकतो आणि मग त्या आधारे आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलायचं. मी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर खूप पेपर्स वाचलेली आहे. या पेपरमधून मला एकच जाणवलं की मॅक्सिमम पेपर्स हे इंटेलेक्च्युअल क्लास असतो त्यांनी लिहिलेले आहेत की ज्यांनी प्रत्यक्ष शेती केलेली नाही अथवा प्रत्यक्ष शेतीतले बारकावे त्यांना माहीत नाहीत. मी पण त्यातला एक होतो, पण मी शेती या विषयावर कमी बोलायचो, पण मला याची जाणीव होती की आपल्याला फारसं याच्यातलं ज्ञान नाही आहे. पण गेले एक वर्ष झाले मी शेतावर राहतो आणि एक मजूर जे काम करतो त्यातलं एकही काम असं नाही की जे मी केलेलं नाही. मी सोयाबीन कापलेलं आहे, मी सोयाबीनच्या गंजा मारलेल्या आहेत, सोयाबीनच्या गंजा उचलून मळणी यंत्रापर्यंत नेलेल्या आहेत. मळणी यंत्र चालू असताना बिघडल्यानंतर त्याच्याशी खटापट करून ते चालू करायचा प्रयत्न केलेला आहे. सोयाबीनचे दाणे मळणी यंत्रातून फुटून निघत असताना काय करायचं याच्यावर डोकं लावलेलं आहे. मी मका कापलेली आहे, मी मक्याची हार्वेस्टिंग केलेली आहे. शेतात गेल्यानंतर मला कळालं की कुठलाच बूट शेतात काम करत नसतो, अनवाणी पायानंच चालावं लागतं आणि महागडे बुटं तर बिलकुल चालत नसतात. 500-600 रुपयाचा बूट घ्यावा लागतो आणि त्याचंही मागचं जे टाच ज्याला कव्हर करते ते मुडपावं लागतं, चपलेसारखं करावं लागतं, तर तुम्ही चालू शकता. सापांचं प्रचंड भय आहे. कुठलीही वस्तू फिजिकल लेबरशिवाय तिथं शक्य नाही.
खालच्या क्षेत्रात गेलात आणि कळालं की खुरपं वर राहिलं तर 1000-1500 फूट पायात चिखलातून तुडवत यावं लागतं, मग खुरपं घेऊन जावं लागतं. माती हे तर एवढं जिवंत प्रकरण आहे की मला कल्पना होती, पण ते इतकं अवघड असतं मला माहीत नव्हतं. वापसा कंडिशन आल्यावर पेरणी करा हे चांगल्या पॉश ठिकाणी बोलणं फार सोपं असतं. ॲक्च्युअली एक्झॅक्ट वापसा कंडिशन केव्हा येते आणि ती पेरणी करताना काय अडचण येते, अनंत अडचणीचा धंदा आहे. मला स्वतःला जर कोणी विचारलं की शेती छानपैकी आता रिटायर झाल्यावर शेती करावी छानपैकी, असं हे छान वगैरे काही नाही आहे. म्हणजे I am trying to put some very blunt truth in front of you. काही ब्लंट गोष्टी मी तुम्हाला मांडायचा प्रयत्न करतो. हे छान वगैरे काही नाही आहे. गेल्या वर्षभराच्या कालावधीत मी फार निश्चयी आणि तसं कणखर माणूस आहे. सगळेजण जरी निघून गेले तरी मी एकटा तिथे राहून लढून शेती करेल हे माझा निश्चय होता. असं असताना 7 ते 8 वेळेस माझ्यासमोर असे प्रसंग आले की मी झाडाखाली मटकन बसून आता पुढं काय करावं याच्यासाठी डोक्याला हात लावून बसलेलो आहे. आपल्याला एक समज आहे की सरकार, प्रशासन, राजकारणी लोक, कार्यकर्ते हे फार महत्त्वाचे आहेत. मी तुम्हाला ब्लंटली सांगू शकतो की आपण लोक महत्त्वाचे नाहीत. मी गेल्या एक वर्षात अनेक शेतकऱ्यांशी आणि शेतमजुरांशीच माझा संपर्क आहे. एकदाही सरकार, सरकारची धोरणं, शासन, प्रशासन, मीडिया याच्यावर चर्चा होत नाही. लोकांचे विषय पूर्ण वेगळे आहेत. आपण जो तथाकथित इंटेलेक्च्युअल क्लास आहे हा पूर्ण कट ऑफ झालेला आहे त्यांच्यापासून, कारण आपण काम केलेलं नाही. मला माहीत नव्हतं की सोयाबीन कापताना त्याच्या शेंगाचे टोकं लागून हाताला जखमा होतात. शेणखत जर टाकायचं असेल तर ते कशा पद्धतीने टाकायचं हे पण मला माहीत नव्हतं. मी काही मेकॅनायझेशन करायचे प्रयत्न केले, मेकॅनायझेशन अयशस्वी झाले. लेबरचा प्रचंड प्रॉब्लेम आहे. मी लेबर क्लासच्या विरोधात नाही, पण अनफॉर्च्युनेटली आपल्याकडचं डॉक्टर आणि पेशंट यांचे इंटरेस्ट हे कॉन्ट्राडिक्टरी झालेले आहे. तसंच या दोन क्लासचं झालेलं आहे. हे दोन्ही क्लास गरीब आहे. पण आज कुठल्याही शेतकऱ्याकडे गेलात तर तो सरकारच्या नावानं ओरडतो. हा जो समज आहे हा तद्दन चुकीचा आहे. सरकारच्या नावानं कोण ओरडतं की ज्यांच्या शेत्या आहेत, जे शेतात जात नाहीत, बस स्टँडवर बसतात, तिथे चहा पाणी करतात आणि कोण निवडून येईल, कोण पडल, पार अमेरिकेच्या निवडणुकीपासून ते गल्लीतल्या निवडणुकीपर्यंत चर्चा करणाऱ्या लोकांचा हा धंदा आहे. सामान्य शेतकऱ्याचा याच्याशी काहीही संबंध नाही. माझं गाव सुद्धा मोठं आहे. अशी जी मंडळी आहे की जी गावाचा गाडा तथाकथित हाकतात किंवा जी स्वतःला राज्यकर्ती किंवा राज्यकर्त्यांच्या जवळची समजतात, यांच्याबद्दल कुठलाही आदर आता खेड्यात राहिलेला नाही. माझं जे मत आहे ते मी सांगतो, तुम्ही डिफर होऊ शकता. आपण लोकांनी एक कुकून तयार केलेला आहे, एक भ्रम तयार केलेला आहे की आपण महत्वाचे आहोत. शेतकऱ्यांचे प्रश्न सरकार किंवा राजकारणी किंवा मीडिया कोण एक्सपर्ट सोडवू शकतात यावर माझा मुळीच विश्वास नाही. आपण फार तर या प्रश्नाला सोडवण्याचं काहीतरी ड्रामा करू शकतो, इंटरफेअर केल्याचं चित्र निर्माण करू शकतो, पण त्यातून प्रश्न सुटत नाही. मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. मी ॲग्रिकल्चर कमिशनर असताना मी एक थोडासा अभ्यास असा केला होता की शेतकऱ्यांच्या ज्या योजना आहेत सरकारच्या त्याचा फायदा किती लोक घेतात, तर 1% शेतकरी घेतात. म्हणजे 2% आहेत, पण त्यात रिपीट झालेले जर काढले तर 1% शेतकरी घेतात. ज्याला ट्रॅक्टर गेला असेल त्याला ड्रीप गेलेलं असतं, त्याला स्प्रिंकलर गेलेलं असतं, त्याला शेततळे गेलेलं असतं. चक्रा कोण मारणार? मी गव्हर्नमेंटमध्ये राहिलेलो आहे, ऑफिसरची काही चूक नाही, त्यानं जर उद्या चुकीच्या पद्धतीने दिलं तर त्याची अकाउंटेबिलिटी आहे, त्यामुळे त्याला त्याचे नियम पाळावे लागणार. मग तुम्ही शेती करणार की इकडे फिरणार? पण दुर्दैवानं आता अशी गोष्ट झालेली आहे की काही एक वर्ग आपल्याकडे तयार झालेला आहे की तो फक्त अनुदानाच्या पाठीमागे. माझं असं वैयक्तिक मत आहे की अनुदानाची आपण लावलेली सवय ही खरंच घातक आहे. ज्यांच्या मनगटात दम आहे आणि मनगटात दमावर काम करणारी आणि जगणारी जी माणसं आहेत त्यांना आपण वेगळ्या लाईनला घेऊन चाललेलो आहोत. माझं बोलणं मी एका लाईनवर घेऊन चाललोय, तुम्हाला थोड्या वेळात एक्सप्लेन होईल. त्यामुळे शेतकऱ्याच्या प्रश्नाला सरकार जबाबदार आहे हे नोटेशन मला वाटतं आपण सगळ्यांनी डोक्यातून काढून टाका. सरकारचा रोल शेतकऱ्याच्या प्रश्नावर फार मिनिमल आहे. मग दुसरा विषय येतो की मार्केटचा प्रॉब्लेम आहे. मी तुम्हाला सांगतो, मार्केट हा इतका खतरनाक प्रकरण आहे की त्याला कंट्रोल करणे हे जवळपास इम्पॉसिबल आहे असं माझं मत आहे. तुम्हाला काही शब्द तुम्ही काही लोकांनी ऐकले असतील की मार्केट कॅप्चर नावाचा एक प्रकार असतो. म्हणजे आपण काय केलं की व्यापारी शेतकऱ्यांना ब्लॅकमेल करतात अशा प्रिझम्पशन्समध्ये आपण मार्केट कमिट्या तयार केल्या. मग याच व्यापाऱ्यांनी मार्केट कमिट्यात दुकानं घेतली, ते इकडून तिकडे बसलेले आहेत आणि त्याला रेग्युलेटरी कॅप्चर असं म्हणतात. आता रेग्युलेटरी कॅप्चर झालेलं आहे. मग आपल्या मार्केट कमिट्या ज्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी केलेल्या आहेत, कधीतरी तिथं जाऊन काय एक्सप्लॉयटेशन होतं बघा. एक 5, 50, 100 किलो, 200 किलो गवार बाहेरून विकत घेऊन तिथं नेऊन विका, मग कळतं काय कार्यक्रम चालतो ते.
हमालाच्या नावाखाली कसे तोडी केली जाते, सरकार किती टक्के यांना घ्यायला सांगते, किती टक्के घेतात, आणि जर तुम्ही नियम दाखवले तर सेकंड टाइम जेव्हा तुम्ही माल घेऊन येतात तेव्हा तुमचा माल कोणी घेतं का, हे सगळे विषय आहेत. मी डिव्हिजनल कमिशनर असताना या विषयाला टॅकल करायचा प्रयत्न केला होता. मार्केट हा एवढा स्ट्रॉंग बाब आहे की सरकारचे सुद्धा लिमिटेशन्स आहेत त्याच्यात. असं काही भ्रमात राहू नये कोणी की सरकार मैदानात आले तर सगळे मार्केटचे रिफॉर्म्स होतील वगैरे वगैरे, खूप अवघड आहे. मार्केट कंट्रोल होतं गिराईकांनी आणि सप्लाय, डिमांड अँड सप्लाय हे दोनच मुख्य बाबी आहेत. मग गव्हर्नमेंट काय करू शकतं, तर गव्हर्नमेंट इन्फ्रास्ट्रक्चर देऊ शकतं. मी तो रोलवर गव्हर्नमेंटच्या येईल, पण माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की माझं जे मत आहे ते मी तुमच्यासमोर सांगतो, आपण त्याच्यावर विचार करा, अभ्यास करा. माझं मत जर चुकीचं असेल तर डस्टबिनमध्ये टाका, माझं काही म्हणणं नाही. पण गव्हर्नमेंट आणि इतर रेग्युलेटरी फंक्शनरीज शेतीमध्ये बदल करू शकतात हे डोक्यातून काढून टाका. हा बदल जर करायचा असेल तर अनेक सरकारं आली, आपण असं म्हणू शकत नाही की सगळ्याच सरकारांनी सगळ्यांनीच खूप प्रयत्न केलेले आहेत शेतीला वर आणण्यासाठी. प्रॉब्लेम काय होतो? प्रॉब्लेम हा आहे की शेती वर आणण्याची ताकद ही आपण जे भ्रम ठेवलेला आहे की सरकारमध्ये किंवा आपल्या इंटेलेक्च्युअल क्लासमध्ये आहे, ती डोक्यातून काढून टाकली. डॉक्टर स्वामीनाथनला आपण पारितोषिक दिले, मोठमोठाले हे दिले, आत्महत्या थांबल्या का? नाही थांबल्या. अनेक आपल्याकडे फार मोठे इकॉनॉमिस्ट होऊन गेले ज्यांना नोबेल प्राईज मिळाले, ते इकॉनॉमी चेंज करू शकले का? नाही करू शकले. त्यामुळं हा भ्रम पहिल्यांदा आपण दूर करावा की सरकार हे सोल्युशन देऊ शकतं. त्यामुळे सरकारला दोष देणं आपण सगळ्यांनीच थांबवलं पाहिजे. सरकार कुणाचंही असो, हा माझा विषय नाहीये, मी पॉलिटिकल पर्सन नाहीये, मी पॉलिटिक्समध्ये बोलणार पण नाही. पण सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात आहे किंवा सरकार शेतकऱ्यांना तारत नाही हा जो भ्रम आहे हा आपण दूर केला पाहिजे असं माझं मत आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे असतील तर त्यांचे प्रश्न काय आहेत हे आधी आपण समजून घ्यायला पाहिजे. हे प्रश्नच लोकांना माहिती नाही. माझा रिपोर्ट होता अनुदान द्या म्हणून. हा रिपोर्ट फार क्वालिटी रिपोर्ट आहे का? हे फार क्वालिटी सोल्युशन आहे का? माझं मत आहे ते काही क्वालिटी सोल्युशन नव्हतं, पण मला दुसरं सोल्युशन सुचलं नाही. आम्ही सर्वे केला आणि सर्वेमध्ये जेव्हा थोडं विदारक चित्र जे मला माहीत होतं असं विदारक चित्र आहे, ते विदारक चित्र आल्यावर करायचं काय? मी असं सुचवलं होतं की बा सगळे तुम्ही अनुदान बंद करा आणि त्याच्यात जे पैसे वाचतील त्याच्यात थोडे काही ॲडिशनल पैसे घालून यांना एक्स ग्रॅशिया आपण काहीतरी मदत करतो असं करा की त्यांचे जे व्यथा आहेत त्या थोड्या कमी होतील. मग आता व्यथा काय आहेत मी तुम्हाला सांगतो, मी फटाफट सांगतो कारण वेळ आपण आधीच लेट केलेला आहे. व्यथा काय आहेत शेतकऱ्यांच्या?
याच्यात माझ्याकडून काही शेतकरी वर्गांवरही, म्हणजे काही नवीन पोरं जी काम करतात त्यांच्यावरही टीका होईल. आपण आपले खर्च वाढवून ठेवलेले आहेत. मी जेव्हा लहान होतो तेव्हा 4-5 किलोमीटर लांबीच्या शेतावर लोक पायी यायचे. आता पोरं मोटरसायकलवर येतात. माझ्या शेजारच्या शेतामध्ये मला असं दिसतं की त्याचा म्हातारा बाप काम करत असतो, पोरगं मोबाईलवर असतं. तो माणूस कुठेतरी वांग्यातल्या याच्यातलं गवत काढत असतो, हे मोटरसायकलवर कुठेतरी जाऊन येत असतो. बोलण्यात हुशार, बोलण्यात हुशार, वडील बोलू नाही शकणार म्हातारे, पोरगं बोलण्यात हुशार, पण कामाचा एक्झॅक्ट आउटपुट काढलं तर पोराचा आउटपुट काही फारसं दिसत नाही. आता ही अवस्था आलेली आहे शेतीत की पोते शिवायचे असेल तर मजूर बघा, इथपर्यंत आता लोकांची मजल गेलेली आहे. मग कसं होणार? मी गेल्या 1 वर्ष झाले तिथे राहतो. या 1 वर्षात फक्त एक शेतकरी मला येऊन बोलला की तुम्ही काय काय प्रॅक्टिस करता. मी माझ्या पद्धती काही डेव्हलप केल्या उत्पादन काढण्यासाठी. मी खूप वाचले, खूप पेपर्स वाचले, खूप माहिती घेतली आणि रिकामा होतो. आणि मग माझ्या पद्धतीनं मी भुईमुगचा पिकवला, मका पिकवला, हळद पिकवली, आसामहून ती मेघावन नावाची हळद आणली, सगळं केलं. फक्त एका माणसाने मला येऊन विचारलं की तुम्ही कसं केलं? आजपर्यंत मला एकानेही हे विचारलं नाही की तुमची कल्टिवेशन प्रॅक्टिस काय, तुम्ही काय टाकता, काय पिकवता, काय नाही. दुसरा एक वर्ग आहे की जो शेतावर जात नाही, बस स्टँडवर बसतो, तो मात्र येऊन तुम्हाला मार्गदर्शन करतो की साहेब तुम्ही ते असं नव्हतं करायला पाहिजे. पहिल्यांदा तर त्यांचं असं म्हणणं होतं की हा 1 महिना टिकेल, 1 महिन्यानंतर पळून जाईल, कारण शेतात काबाड कष्ट खूप आहे. आपण माणसं तयार करण्याकडे फारसं लक्ष दिलेलं नाही. आपण कायम ब्लेम करत गेलो कुणाला, हे बदमाश, ते वाईट, ते लक्ष देत नाहीत, ते चोर, सरकारी अधिकारी फालतू, सरकार असं करतं, पॉलिटिशियन्स असे करतात, हे तसे करतात. पण खाली जे डिग्रेडेशन चालू झालेलं आहे, माझं वैयक्तिक मत आहे की त्याच्याकडे कुणाचेच लक्ष नाही. 100-100 एकरवाली आज रोजानी निंदायला जातात. फ्रॅगमेंटेशन झालं, लँड्स कमी झाल्या, प्रॉब्लेम्स वाढले, पिकांचा खर्च, इनपुट कॉस्ट वाढल्या, जी औषधं आधी मारायची त्या औषधांना आता काहीच होत नाही. नवीन नवीन औषधं, नवीन नवीन मॉलिक्यूल येत राहतात. नवीन नवीन मॉलिक्यूलमध्ये पुन्हा असंच इक्वेशन, जसं डॉक्टर पेशंटचं इक्वेशन, जसं कृषी दुकानदार आणि शेतकरी यांचं इक्वेशन होऊन बसलेलं आहे. काही कृषी दुकानदार मला म्हणे की साहेब तुम्ही आमच्या नावानं ओरडता म्हणे, परंतु शेतकरी सांगतात झाड औषध द्या म्हणे. आता टिल्ट नावाचं औषध जर मारलं तर साधारण एक महिना भेंडी विकायला नाही आली पाहिजे. आज मारतात, उद्या मार्केटला येतात.
हे फक्त शेतकऱ्यांपुरता विषय नाही, हे डिग्रेडेशन इतक्या वाईट स्तरावर आलेलं आहे. म्हणजे गोष्टी आता थोड्या थोड्या उद्ध्वस्त होण्याकडे चालल्यात का काय अशी भीती वाटावी इथपर्यंत परिस्थिती आहे. मला आजपर्यंत माझ्या आजूबाजूचा एकही शेतकरी असा दिसला नाही की जो शेती करताना खुश आहे. चांगली किंमत मिळाली तर ताबडतोब.